तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Travelwithpatils चॅनलवरती, जिथे आपण एक्सप्लोअर करतो नवीन नवीन डेस्टिनेशन्स, नवीन जागा ऑस्ट्रेलिया विक्टोरियामध्ये. आणि आजचं आपलं डेस्टिनेशन असणार आहे Melbourneच्या सदर्न ईस्ट भागामध्ये. डेस्टिनेशनचं नाव आहे MorningtonPeninsula. Just 90 minutes south east of Melbourne आणि आपण पोहोचतो विक्टोरियाच्या समुद्र किनाऱ्याचा स्वर्ग Mornington Peninsulaच्या जवळ. Melbourneमधून इथे दोन प्रमुख रस्ते येतात, ईस्ट लिंक आणि पेनिन्सुला लिंक. ते आपल्याला थेट कोस्टल टाउनपर्यंत घेऊन जातात. पब्लिक ट्रान्सपोर्टने तुम्ही जर येत असाल तर फ्रँक्स्टन लाईनचं शेवटचं स्टेशनवरती उतरवून बाकीच्या ठिकाणी बसने आपण जाऊ शकतो. Bus number 781 is the best option to travel in the region. हा आहे Mornington Peninsulaचा मॅप. नॉर्थला आहे Mount Eliza, Mornington, Mount Martha, Safety Beach. साऊथला आहे Red Hills Winery, Cape Schanck Lighthouse. East कोस्टला आहे शांत बीचेस, तर वेस्ट कोस्टला आहेत रगेड क्लिफ्स आणि ओशन व्ह्यू. मॅपमध्ये दाखवलेल्या सर्वच जागा युनिक आणि सुंदर आहेत, पण या सर्व जागा एका दिवसाच्या वन डे ट्रिपमध्ये कव्हर होऊ शकत नाही. म्हणून आम्ही तुमच्यासाठी काही महत्त्वाची ठिकाणंच या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. Welcome to Brighton Beach. Colourful bath boxes, निळं आकाश आणि गोल्डन सँड या तिघांचंही एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे हे. प्रत्येक बाथ बॉक्स म्हणजे एक फोटो मोमेंट, प्रत्येक लाट म्हणजे एक स्टोरी. Melbourneच्या जवळच हे ब्रायटन बीच म्हणजे एक perfect postcard moment create करतं. ब्रायटन बीचवरचे खूप सारे फोटोज आणि क्विक कॉफीनंतर झालेली वेळ पुढच्या प्रवासाची. इथून एक तासाच्या ड्राईव्हनंतर आम्ही पोचलो आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला. Welcome to Frankston Beach. वीकेंडला इथं लोकांची गर्दी तर खूपच असते, वरतून तुम्हाला विविध प्रकारचे वॉटर स्पोर्ट्ससुद्धा बघायला भेटतात. जेट स्कीइंग, सर्फिंग, सेलिंग आणि अजून काही वॉटर स्पोर्ट्स इथे लोक उत्साहाने खेळतात.
फ्रँकस्टनच्या लोकांचा निरोप घेत आम्ही वळलो आमच्या पुढच्या प्रवासाला, ते म्हणजे आर्थर सीटला. Welcome to our third destination, Arthur Seat and Eaglehawk. Arthur Seat हा मॉर्निंग्टन पेनिन्सुलाचा हायेस्ट पॉईंट आहे. ह्या पॉईंटवरून आपल्याला दिसतो विशाल समुद्र, वायनरी आणि सिटीचा पॅनोरामिक व्ह्यू. तर मित्रांनो, आर्थर सीटच्या टॉपवरती जाण्यासाठी आपण घेत आहे eagle gondola ride. Eagle gondola राईडचा वापर करून आपण जात आहे 314 मीटर वरती. बेसपासनं वरती जाण्यासाठी लागणारा वेळ आहे 10 मिनटं. ह्या रोपवेने ट्रॅव्हल करायचा साधारणतः खर्च आहे $20 ते $30 प्रत्येकी. तुम्ही ह्या तिकीट्स ऑनलाईन बुक करू शकता की ऑन the स्पॉटसुद्धाही तुम्हाला ह्या तिकीट्स उपलब्ध आहेत. ही जागा आत्ता नाही तर पूर्वीपासूनच खूप महत्त्वाची आहे. कॉलनायझेशनच्या पूर्वी लोकल ॲबोरिजिनल लोक ह्या टेकडीला वोंगा म्हणून ओळखायचे. वोंगा म्हणजे एक पवित्र ठिकाण आणि ते आपले रिच्युअल्स इथे परफॉर्म करायचे. माउंटन टॉपवरती आहे picnic area and if you are lucky, तुम्हाला कांगारू सायटिंगसुद्धा इथे होऊ शकते. इतक्या उंचीवर आल्यावर आपल्याला मॉर्निंग्टन पेनिन्सुलाची आर्च आणि कोस्टलाईन एकदम क्लिअरली दिसते. ईगल हॉकच्या इथून 40 मिनिटाच्या प्रवासानंतर आम्ही पोचलो आमच्या फायनल डेस्टिनेशनला, Cape Schanck. Welcome to Cape Schanck Lighthouse, the southernmost part of Mornington Peninsula. काही facts about Cape Schanck Lighthouse. Cape Schanck Lighthouse हा 1859पासून आजपर्यंतचा ऑपरेशनल मॉर्निंग्टन पेनिन्सुलाचा सर्वात जुना लाईट हाऊस. याचा प्रकाश समुद्रात जहाजांना 33 किलोमीटर्सपर्यंत दिसतो. ही आसपास असलेले रगेड कोस्टलाईनमुळे इथे लाईट हाऊसचं महत्त्व अजूनही वाढतं. लाईट हाऊसपासून खालती समुद्रात जाण्यासाठी 3-4 हायकिंग ट्रेल्स बनवलेले आहेत. प्रत्येक हायकिंग ट्रेलसाठी कमीत कमी 20 मिनटं तर जास्तीत जास्त 1 तासापर्यंत लागू शकतं. त्यामुळे प्रॉपर गिअर, शूज आणि क्लोथ्स घालून निघा. केप शँकजवळचं वुडन ब्रॉड वॉक ट्रेल हे आपल्या प्रवासाचं हायलाईट आहे. या वॉकवेच्या प्रत्येक वळणावरती तुम्हाला natural picture perfect moments capture करता येतील. इथे असलेल्या व्हॉल्कॅनिक रॉक्सच्या अस्तित्वामुळे आपल्याला विविध प्रकारची बायोडायव्हर्सिटी इथे पाहायला भेटते.
लाईट हाऊसच्या ते रिटर्न जात असताना आमचे एन्काउंटर झाला एका वाईल्ड लाईफ ॲनिमलबरोबर. हा आहे ऑस्ट्रेलियन Echidna. यांचे सेल्फ प्रोटेक्शनवाले स्पाइक्स बघून कोणीही त्यांच्या जवळ जायचा प्रयत्न करत नाही. वास्तविक हे खूप लाजाळू आणि शांत स्वभावाचे असतात आणि क्वचितच तुम्हाला बाहेर दिसतात.
तर मित्रांनो, हा आहे आपल्या प्रवासातला शेवटचा टप्पा. आपण पोचलोय लाईट हाऊसला. आपण करतोय ट्रिपची एंड इथे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन ॲडव्हेंचर घेऊन. धन्यवाद.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जर समजा तुम्हाला या व्हिडिओचा पार्ट 2 पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you मित्रांनो.